SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची. ज्यांचं नाव सापडेल अशा मागेल त्या मराठ्याला आरक्षण म्हटल्यावर पालकमंत्री धनंजय मुंडेंचे कानच टाईट झाले असं म्हणत मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडेंवर जोरदार हल्लाबोल केला. तसेच सरसकट मराठ्याला कुणबी प्रमाणपत्र देऊन आरक्षण देण्याची मागणी करत ओबीसींच्या पोटात दुखलं असं गिरीश महाजनांनी म्हटल्याने सरसकट शब्दाला सगळे सोयरे म्हटले, पण मागणी जुनीच आहे असं म्हणत मराठा आरक्षण आंदोलन मनोज जरांगे यांनी बीडच्या सभेमध्ये सरसकट आरक्षणाची मागणी रेटली. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांनी बीडमध्ये जमलेल्या लाखोंच्या मराठा समाजाला ते बोलत होते. यावेळी लाखोंच्या संख्येने मराठा समाज बांधव एकत्र आले होते. आपल्याला लढाई जिंकायची आहे बरं असं म्हणत कितीही संकट आली तरी मी हटत नाही, तुम्हाला बघितलं की माझ्या हातात शंभर हत्तींचं बळ येतं असं म्हणत मराठा बांधवांना मनोज जरांगेंनी भावनिक साथ घातली. मागेल त्याला प्रमाणपत्र म्हटलं आणि धनंजय मुंडे यांचे कान टाईट झाले असं म्हणत मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांनी मागेल त्या मराठ्याला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी जोर लावून धरली. ज्याची नोंद सापडली अशा मागेल त्या मराठ्याला हे प्रमाणपत्र द्यायचं ही मागणी आजपासून सुरू झाल्याचं ते म्हणाले. धनंजय मुंडे म्हणाले, मागेल त्याला म्हणजे सरसकट झालं, मग मी म्हटलं आम्हाला सरसकट पाहिजे. याआधी गिरीश महाजन म्हणाले होते एकोणतीस ऑगस्टपासून मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात येत आहे. सरसकट म्हटलं की ओबीसींच्या पोटात दुखलं, त्यामुळे तुम्ही दुसरा शब्द आणा, यावर मग सगळे सोयऱ्यांना आरक्षण द्या असं आम्ही म्हणू लागलो, असा गौप्यस्फोटही त्यांनी सभेत केला.
सह्याद्री सत्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच W W dot Sahyadri Satta dot com वेबसाईटला भेट द्या.